हरिनाम सप्ताह शेगुड हे तपपूर्ती 36 वर्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह येथं चालू आहे आणि ह्या वर्षी 36 वर्ष आहे, तपपूर्ती सोहळा आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य यांचे कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. सप्ताह 2/12 ते 9/12 या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं नियोजन, अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन जे मल्हार प्रासादिक विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ शेगुड यांच्यातर्फे होत आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा.
आपलं जे खंडोबा देवस्थान आहे, या खंडोबा देवस्थानच्या चंपाषष्ठी उत्सव येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातल्या अमावस्याहून दुसऱ्या दिवशी खंडोबा देवाला तेल लागलं जातं आणि घटस्थापना होती. 2 तारखेला खंडोबा देवाचा विवाह सोहळा आहे. त्यानिमित्ताने इथं अखंड हरिनाम सप्ताह असतो आणि जे आपले यात्रा आहे ती मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी देवाची वरात निघती, घोडा छबिना पालखी निघती आणि गावातून पूर्ण मिरवणूक असती रात्री 12 ते सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत. दुसऱ्या दिवशी कुस्त्याचा आखाडा होतो. अशी यात्रेची सांगता. खंडोबा देवाची यात्रा मार्गशीर्ष महिन्यात 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर या दिवशी आहे. तरी भाविकांनी अवश्य हा उत्सवाचा, महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी या उत्सवाचा लाभ घ्यावा ही आमची.
एवढंच सांगन, नाही दुसरं काही मागन. गारण ऐकून घे मल्हारी, गारण ऐकून घे. जीव मला लावणाऱ्याला सदा सुखी ठेव, जी काही सजा द्यायची देवा मला दे. जीव मला लावणाऱ्याला सदा सुखी ठेव, जी काही सजा.